नमस्कार. Mujumdar's Watika'च्या रसिक श्रोते आणि प्रेक्षक हो, आजच्या परमपवित्र दिवशी आज शंकराचार्यांची जयंती आहे. जगद्गुरू आद्य शंकराचार्य, ज्यांनी हिंदू धर्माचं पुनरुत्थापन केलं, ज्यांनी सनातन धर्माची स्थापना केली, अशा भगवान आद्य शंकराचार्यांची आज जयंती, जन्मदिवस आहे बारा मे. या परमपवित्र दिवशी मी Mujumdar's Watika'तून तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष भक्तिमय स्वागत करते. आपल्या शिरस्थ आहे की संस्कृत वाटिकेचा प्रारंभ आपण आपल्या संस्कृत सुभाषिताने करतो. आज शंकराचार्य रचित गणपतीच्या श्लोकाने आपण आपल्या वाटिकेचा प्रारंभ करूया. गलद्दानगण्डं मिलद्भृङ्गखण्डं चलच्चारुशुण्डं जगत्राणशुण्डं लसद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डं. शंभू महादेवांच्या प्रेमाचं प्रतीक असलेल्या श्री गणेशाला नमस्कार करूया. कसे आहेत गणेश? कसे आहेत गणेश? लसद्दंतकांडम. हां, पहिला म्हणजे श्लोकाचा प्रारंभ आहे लसद्दंत लसद्दानगंडम, ज्यांच्या गंडस्थळामधनं चीक स्त्रवतो आहे, त्यामुळे भ्रमर जमा झाले आहे. गलद्दानगंडम भृंगखंडम, भ्रमर जमा झालेले आहेत तिथे त्या चिकाच्या भोवती. आणि चलच्चारुशुंडम, सोंड हलते आहे. जगत्राणशुंडम, जगाचे रक्षण करते आहे. पुढे म्हटलंय लसद्दंतकांडम, ज्यांचे दोन दात चमकतात आहे. विपदभंग चंडम, भयंकर संकटाचा नाश करणाऱ्या शिवाच्या प्रेमाचं प्रतीक असलेल्या आपल्या श्री गणेशाला आपण नमस्कार करूया. आचार्यांची पदलालित्यपूर्ण रचना आहे, हिच्याने आपण प्रारंभ केला आहे. इसवी सन पाचशे सहा वैशाख शुद्ध पंचमी, पुनर्वसू नक्षत्र, नंदन नाम संवत्सर, दुपारी बारा वाजता आचार्यांचा जन्म झालेला आहे. जन्म झाला जसे रामकृष्णांचे जन्म, तसा हा अवतारीच होता, जन्म अवतारी होता. यांच्या अवताराचं प्रयोजन सांगितलेलं आहे. यांच्या अवताराचं प्रयोजन विष्णुपुराणात सांगितलं आहे. श्रौतस्मार्थ प्रतिष्ठार्थम भूतानां हितकाम्या.
करिष्यति स्व अवतारम शंकरः नीललोहितः, असं प्रयोजन आहे. श्रौत स्मार्त प्रतिष्ठार्थम, श्रुती आणि स्मृतीमधल्या कार्याचं आणि नियमांची प्रतिष्ठापना करण्यासाठी, भूतानाम हितकाम्यया, प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी साक्षात भगवान शंकर स्वतः अवतार घेतील तसा हा शंकरांचा अवतार होता. म्हणजे प्रयोजन स्पष्ट आहे की जे हिंदू धर्म विस्कळीत झाला होता, दिशाहीन लोक झाले होते, ते सगळं श्रुती स्मृती यांनी युक्त असा सनातन धर्माची पुन्हा स्थापना केली आणि लोकांचं कल्याण केलं. असा हा त्यांचा प्रयोजन प्रयोजन आहे, अवताराचं प्रयोजन आहे. शंकर शंकर साक्षात. आर्यांबेला स्वप्नात सांगितलं होतं भगवान शंकरांनी, मी तुझ्या पोटी जन्म घेणार आहे. शंकर शंकर साक्षात, साक्षात शंकर होते त्याच्यात नो डाऊट, कोणीच आहे कोणाचंच या बाबतीत दुमत नाही आहे की शंकराचार्य म्हणजे साक्षात भगवान शिवशंकर होते. अष्टवर्षे चतुर्वेदः द्वादशो सर्वशास्त्रविद षोडशो कृतवान भाष्यम द्वात्रिंशत मुनिरभ्यगात. अष्टवर्षे चतुर्वेदा, आठव्या वर्षी चार वेद मुखोद्गत. कल्पना करा, आठव्या वर्षी चार वेद मुखोद्गत. द्वादशे सर्वशास्त्रविद, बाराव्या वर्षी सर्वशास्त्र पारंगत. षोडशे कृतवान भाष्यम, सोळाव्या वर्षी शंकर भाष्य लिहिलं. आणि द्वात्रिंशत मुनिरभ्यगात, बत्तीसाव्या वर्षी समाधी घेतली. हे सगळं अद्भुत नाही आहे का? हे अद्भुत नाही आहे का सगळं? हे हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा तो अवतारी पुरुष असतो. शंकर शंकर साक्षात. ज्ञानोबा माऊलींची तुलना आचार्यांशी केली जाते. माऊली अशाच होत्या. बाराव्या वर्षी सुरुवात केली, पंधराव्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी संपवली, एकविसाव्या वर्षी समाधी घेतली. कार्य संपता न लगे राहणे, अशा या थोर विभूती आहे. असे हे शंकराचार्य यांची ग्रंथसंपदा, यांचं बालपण, यांचं संन्यस्त सगळा प्रवास सगळं केवळ अवर्णनीय आहे. पण हे सगळं पाहायला आपल्याजवळ मर्यादित वेळ आहे, म्हणून आज मी तुम्हाला यांच्या स्तोत्र संपदेचं थोडासा परिचय करून द्यायचा विचार आहे. स्तूयते अनेन इति स्तोत्रम. आचार्यांची स्तोत्र इतर स्तोत्रांच्या तुलनेमध्ये मला स्वतःला वैयक्तिक माझ्या बुद्धीला अत्यंत सर्वश्रेष्ठ वाटतात, कारण त्यातनं जो अर्थ निघतो ना तो आपल्या मनाला इतका भारावून टाकतो की काही काही अर्थ वाचताना डोळ्यातनं घळाघळा पाणी येतं की इतकं जीवनातला विवेक, इतकं वैराग्य, इतकं सत्य कुठल्या स्तोत्रात दिसत नाही, मला तरी दिसत नाही आहे. अशी ही स्तोत्र आहे. त्याच्यापैकी एक एक मला आवडणारं स्तोत्र आहे चर्पट पंजरिका स्तोत्र, मग द्वादश पंजरिका स्तोत्र आणि मग कनकधारा स्तोत्र.
चर्पट पंजरिका स्तोत्र आणि द्वादश पंजरिका हे माझे अतिशय आवडीचे स्तोत्र आहे, कारण यामध्ये जे जीवनाचं तत्त्वज्ञान सांगितलं आहे ना श्रोते, ते तुम्ही आत्मसात करायचा प्रयत्न करा, करा, जरूर करा, अशी माझी तळमळीची विनंती आहे. आता मी स्तोत्र म्हणणार आहे, पण जिथे मला वाटेल की हा अर्थ सांगणं गरजेचं आहे तिथे थांबून मी अर्थ सांगेल, पण प्रत्येक कडव्याचा अर्थ सांगायला मला वेळ नाही आहे. चर्पट पंजरिका, द्वादश पंजरिका आणि मग कनकधारा स्तोत्र. त्याच्यापैकी चर्पट पंजरिका, चर्पट शब्दाचा अर्थ आहे खमंग, कुरकुरीत, आणि पंजरिका शब्दाचा अर्थ आहे खाद्य. खमंग खाद्य मिळतं आपल्याला चर्पट पंजरिकेतनं, खमंग खाद्य मिळतं. खमंग खाद्य खाल्ल्यावर जसं आपली रसना तृप्त होते तशी आपली बुद्धी तृप्त होते. हे चर्पट पंजरिका स्तोत्र ऐकलं की मी ते स्तोत्र म्हणते आहे. जिथे मला वाटेल तिथे मी तुम्हाला त्याचा त्या एखाद्या कडव्याचा अर्थ सांगू शकेल. वेळेअभावी याचं पूर्ण आपल्याला घेता येणार नाही, पण कधीतरी मी स्तोत्रांजन वर्ग सुरू करेन तेव्हा आपण घेऊया. अथ श्री चर्पट पंजरिका स्तोत्रम. आता ह्याची पार्श्वभूमी काय पहा. आचार्य गंगा स्नानाला जायचे, पहाटे पहाटे उत्तर रात्री चार साडेचारला जायचे. जात होते तेव्हा गंगा किनारी एका झोपडीमध्ये त्यांना झोपडीमधनं संस्कृत व्याकरण कोणीतरी पाठ करताय असा आवाज ऐकू आला आणि तो आवाज वयोवृद्ध माणसाचा होता. मध्ये मध्ये तो खोकलत होता, त्याला धाप लागत होती, क्षीण आवाज होता आणि व्याकरण मात्र संस्कृतचं करत होता. आचार्यांनी कान देऊन ऐकलं तेव्हा तो वृद्ध संस्कृत व्याकरण पाठ करत होता. आचार्यांना ते थोडं विसंगत वाटलं. ज्या वेळी जे करायचा पाहिजे तेच करावं माणसाने, ज्या आश्रमात जे करायचं ते. या वृद्धवयात तो संस्कृत व्याकरण करत होता. तत्क्षणी आचार्यांनी घरी गेल्यावर स्तोत्र रचले चर्पट पंजरिका, ज्यामध्ये माणसाला सांगितलेलं आहे जीवनातलं सत्य. म्हणून ह्या स्तोत्राचं ध्रुवपद हे आहे, त्याच्यामध्ये एक ओळ आली आहे, नाही नाही रक्षती डुक्रुही करणे. डुक्रुही करणे, डू आणि ही शेवटचं निघून जातं, क्रू धातू आहे, क्रू आठव्या गणाचा उभयपदी धातू. त्या क्रू धातूचा अर्थ करणे असा होतो, करणे, करणे, टू do. त्याला सांगितलंय त्या स्तोत्रातनं की आता या वयात संस्कृत व्याकरणाचं करणे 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 हे व्याकरण काही न रक्षती, तुझं रक्षण करणार नाही रे. मग काय रक्षण करेल? भज गोविंदम भज गोविंदम भज गोपालम मूढमते. हे मूढमते, अरे मूर्ख माणसा, आता त्या गोविंदाचं, गोपाळाचं, कृष्णाचं स्मरण कर रे. आता संस्कृत व्याकरण तुझं रक्षण करणार नाही. सुंदर प्रत्येक कडव्यामध्ये उपदेश आहे. ते मी आता म्हणणार आहे ते स्तोत्र.
दिनमपि रजनी सायं प्रातः शिशिरवसन्तौ पुनरायातः. कालक्रीडति गच्छति आयुः तदपि न मुञ्चति आशावायुः. भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोपालं मूढमते. प्राप्ते सन्निहिते मरणे नहि नहि रक्षति डुकृहि करणे. भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोपालं मूढमते. अग्रे वह्निपृष्ठे भानौ रात्रौ चिबुकसमर्पितजानुः करतलभिक्षा तरुतलवासः तदपि न मुञ्चति आशापाशः. भज गोविन्दं भज गोविन्दं भज गोपालं मूढमते. यावद् वित्तोपार्जनसक्तस्तावन्निजपरिवारो रक्तः पश्चाद्धावति जर्जर देहे वार्तां पृच्छति कोपि न गेहे. काय सुंदर आहे. यावद वित्त उपार्जनसक्तः, जोपर्यंत तू पैसा मिळवायला सक्षम आहे. यावद वित्तोपार्जनसक्तस्तावन् निज परिवारो, तवर कुटुंब विचारतं, आरक्त होतं. पश्चात धावती जर्जर देहे, देह जर्जर झाला की वार्तां पृच्छति कोपि न गेहे. भज गोविंदम भज गोविंदम भज गोपालम मूढमते. अवस्था माणसाच्या जीवनाची. जटिलो मुंडी लुंचित केश काषायांबर बहुकृत वेशा पश्यन्नपि च न पश्यति मूढ उदर निमित्तं बहुकृत वेशः. भज गोविंदम भज गोविंदम भज गोपालम मूढमते. भगवद्गीता किंचित धीता गंगा जललवकणिका पीता सकृदपि यस्य मुरारी समच्चां तस्य यमः किं कुरुते चर्चां. भज गोविंदम भज गोविंदम भज गोपालम मूढमते. अंगम गलितं पलितं मुंडम दशनविहीनं जातं तुंडम. अंगम गलितं पलितं मुंडम दशनविहीनं जातं तुंडम वृद्धो याति गृहीत्वा दंडम तदपि न मुञ्चति आशापिंडम. भज गोविंदम भज गोविंदम भज गोपालम मूढमते. बालस्तावत् क्रीडासक्तस्तरुणस्तावत् तरुणी रक्तः वृद्धस्तावत् चिंतामग्नः परे ब्रह्मणि कोपि न लग्नः. भज गोविंदम भज गोविंदम भज गोपालम मूढमते. आयुष्यभर संसारात रमतो, परे ब्रह्मणी कोपि न लग्नः, त्या ब्रह्माचं कोणी त्याच्याकडे जात नाही, त्याचं चिंतन करत नाही. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे. भज गोविंदम भज गोविंदम भज गोपालम मूढमते. पुनरपि रजनी पुनरपि दिवस पुनरपि पक्ष पुनरपि मासः पुनरप्येनं पुनरपि वर्षः तदपि न मुञ्चति आशां वर्षः. भज गोविंदम भज गोविंदम भज गोपालम मूढमते. वयसि गते कामविकारः वयसि गते ककामविकारः नष्टे द्रव्ये कपरिवारः ज्ञाते तत्वे कः संसारः ज्ञाते तत्वे कः संसारः. भज गोविंदं भज गोविंदं भज गोपालं मूढमते. नारीस्तनभर नाभिनिवेशः मिथ्या माया मोहावेशः एतन्मांसवसादिविकारं मनसि विचारय वारं वारं. स्त्री सुखामधलं फोल पण सांगितलेलं आहे. भज गोविंदं भज गोविंदं भज गोपालं मूढमते. कस्त्वं कोहं कुत आयात कामे जननी को मे तातः इति परिभावय सर्वं सारं विश्वं त्यक्त्वा स्वप्न विचारं. भज गोविंदं भज गोविंदं भज गोपालं मूढमते. गेयं गीता नामसहस्रं ध्येयं श्रीपतिरूपमजस्रं नेयं सज्जनसंगे चित्तं देयं दीनजनाय च वित्तं. भज गोविंदं भज गोविंदं भज गोपालं मूढमते. काय गावं? गीता गावी. कशाचं ध्यान करावं? विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. काय दीनजनांना ध्यान दान द्यावं. आणि मग भज गोविंदं भज गोविंदं भज गोपालं मूढमते. यावज्जीवो निवसति गेहे कुशलं तावत् पृच्छति देहे. यावज्जीवो निवसति गेहे कुशलं तावत् पृच्छति गेहे. गतवती वायू देहापाये भार्यां बिभ्यति तस्मिन् काये. एकदा का शरीरातनं प्राण गेला की पत्नीसुद्धा त्या देहाला घाबरते, नाही येत जवळ. भज गोविंदं भज गोविंदं भज गोपालं मूढमते. सुखतः क्रियते रामा भोग पश्चाद्दंत शरीरे रोगा. यद्यपि लोके मरणं शरणं तदपि न मुंचति पापाचरणं. माहिती आहे मरण हा शेवट आहे, तरी पापाचरण सोडत नाही. भज गोविंदं भज गोविंदं भज गोपालं मूढमते. रत्या चर्पट विरचित कंठ पुण्या पुण्य विवर्जित पंथा. नाहं न त्वं नायं लोकः तदपि किमर्थं क्रियते शोकः. माहिती आहे हे माझं काहीच नाही, किमर्थं क्रियते शोकः. भज गोविंदं भज गोविंदं भज गोपालं मूढमते. कुरुते गंगासागरगमनं व्रतपरिपालनमथवा दानं. ज्ञानविहीने सर्वमेनेन मुक्तिर्न भवति जन्मशतेन. भज गोविंदं भज गोविंदं भज गोपालं मूढमते. गंगेला जा, व्रतवैकल्य करा, पण परब्रह्म ज्ञान झालं नाही तर हे सगळं व्यर्थ आहे. असं हे खमंग खाद्य आपल्या बुद्धीला पुरवणारं. इति श्री शंकराचार्य विरचितं चर्पट विर चर्पट पंजरिका स्तोत्रमिदं संपूर्णम. चर्पट पंजरिकेनंतर आपल्याला द्वादश पंजरिकेचा आस्वाद घ्यायचा आहे. ते याहून सुंदर आहे. याहून या यामध्ये याला ध्रुपद नाही आहे, यामध्ये फक्त आपल्याला ते म्हणायचं आहे. तुम्हाला जर पुस्तक असेल तर तुम्ही या छंदामध्ये ते म्हणू शकता.
याच्यामध्ये संसारात विवेकाने वैराग्याने कसं वागावं हा बोध दिलेला आहे. धनाच्या मागे न लागता आता आपल्याला परमानंद कसा मिळेल हे कसं पाहिलं पाहिजे हे सांगितले. उत्तम उपदेश, उत्तम शिकवण आहे. मूढजही धनागमतृष्णां कुरु तनुबुद्धे मनसि वितृष्णां यल्लभसे निजकर्मोपात्तं वित्तं तेन विनोदय चित्तम् अर्थमनर्थं भावय नित्यं नास्ति ततः सुखलेशः सत्यं पुत्रादपि धनभाजां भीतिः सर्वत्रैषा विहिता नीति का ते कान्ता कस्ते पुत्रः संसारोऽयमतीव विचित्रः कस्य त्वं वा कुत आयातस्तत्त्वं चिन्तय यदिदं भ्रातं मा कुरु जनधन यौवन गर्वं हरति निमेषात् कालः सर्वं मायामयमिदमखिलं हित्वा ब्रह्मपदं तं प्रविश विदित्वा कामं क्रोधं मोहं लोभं त्यक्त्वात्मानं भावय कोऽहम् आत्मज्ञानविहीना मूढास्ते पच्यन्ते नरकनिगूढः सुरमन्दिरतरुमूलनिवासशय्या भूतलमजिनं वासः सर्वपरिग्रहभोगस्त्यागः कस्य सुखं न करोति विरागः शत्रौ मित्रे पुत्रे बन्धौ मा कुरु यत्नं विग्रहसन्धौ भव समचित्तः सर्वत्र त्वं वाञ्छस्य चिराद्यदि विष्णुत्वं त्रयीमयि चान्यत्रैको विष्णुं व्यर्थं कुप्यसि सर्वसहिष्णुं सर्वस्मिन्नपि पश्यात्मानं सर्वोत्रोऽसृज भेदाज्ञानं प्राणायामं प्रत्याहारं नित्यानित्यविवेकविचारं जाप्यसमेत समाधिवधानं कुर्ववदानं महदवदानं नलिनीदलगतसलिलं तरलं तद्वत जीवित अतिशयचपलं नलिनीदलगतसलिलं तरलं तद्वज्जीवितमतिशयचपलं विद्धि व्याध्यभिमानग्रस्तं लोकं शोकहतं च समस्तं का ते अष्टादश देशे चिंता वातुल तव किं नास्ति नियन्ता यस्त्वां हस्तेषु दृढनिबद्धं बोधयति प्रभवादिविरुद्धं गुरुचरणाम्बुजनिर्भरभक्तः संसारादचिराद्भवमुक्तः सेन्द्रियमानसनियमादेवं द्रक्ष्यसि निजहृदयस्थं देवं द्वादशपञ्जरिकामय एष शिष्याणां कृतोरुपदेशः येषां चित्ते नैव विवेकस्ते पच्यन्ते नरकमनेकम्. इति श्रीमत् शंकराचार्यरचितं द्वादशपंजरिका स्तोत्रमिदं संपूर्णं. शेवटच्या कडव्यात सांगितले, ज्याच्यामध्ये विवेक नाही आहे, ज्याच्यामध्ये ज्ञान नाही आहे, तो नरकाला जातो. सुंदर शिकवणे श्रोते हो. कधी आपण स्तोत्रांजन वर्ग घेतला तर या दोन स्तोत्रांमधला सखोल अर्थ आणि त्याचं निरूपण मी तुम्हाला नक्की करेन. कनकधारा स्तोत्र पण एक सुंदर आहे आचार्यांचं स्तोत्र.
त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे. आचार्य सकाळी सकाळी मध्यान्हीला भिक्षेला गेले. एका गरीब ब्राह्मणीच्या झोपडीपाशी थांबले. ओम भवती भिक्षांदेही. दरिद्री ब्राह्मणाचं घर होतं. ब्राह्मणी एकटी घरी होती, उपाशी होती. घरात अन्नधान्याचा कण नव्हता. अतिथीचा आवाज आला, भिक्षान ओम भिक्षांदेही, ओम भवती भिक्षांदेही. आनंद झाला, आनंद झाला. काय त्या काळ काय तो काळ होता. द स्वतःला खायला नाही, दाराशी याचक आला की आनंद. धर्म चार पायावर नांदत होता. पण तिला दुःख झालं की माझ्या घरात तर अन्नधान्याचा कण नाही आहे. घर सगळे गाडगे मडके धुंडाळले आणि मग एका कोनाड्यात तिला एक वाळलेला आवळा दिसला. तो आवळा घेऊनच ती बिचारी बाहेर आली. दोन्ही हातांनी त्यांच्या भिक्षेमध्ये ते आवळा टाकला, हात जोडले. आचार्य प्रसन्न झाले आणि तत्क्षणी त्यांनी कनकधारा स्तोत्र रचले. त्यांना कळलं येथे अठरा विश्व दारिद्र्य आहे पण अगत्य आहे, भक्ती आहे, गृहस्थ धर्म उत्तम करताय. तेव्हा आचार्यांनी तिथे कनकधारा स्तोत्र तिथेच रचलं. आतून आलं होतं मनाच्या. लक्ष्मीचं स्तवन आहे याच्यात, लक्ष्मीचं स्तवन आहे, महालक्ष्मी आईचं स्तवन आहे आचार्यांच्या मुखातनं आलेलं. असं म्हणतात पुढचे काही कडवे शंकरांनी पूर्ण केलेत ते. लक्ष्मीचं स्तवन आणि शंकरांनी पूर्ण केले हो. विष्णो हो आत्मा शिवः, शिवस्य आत्मा विष्णू, असे परस्परांची दैवत आहेत ते. उत्तम आहे हे जे स्तोत्र आहे, कनकधारा स्तोत्र आहे, अतिशय उत्तम असं स्तोत्र आहे. दीर्घ समासी त्याची रचना आहे. त्याचं एकच कडवं मी म्हणते. अंगम हरे मुकुलभूषणमाश्रयंती भृंगांगनैव मुकुलाभरणं तमालम अंगीकृताखिल विभूतिरपांगलीला मांगल्यदास्तु मम मंगलदेवतायाः. मम मंगलदेवतायाः मांगलम मे कल्याणप्रदमस्तु. त्या मंगलदेवतेचं मांगल्य माझं कल्याण करो. कशी आहे लक्ष्मी ही? तमाल वृक्षाची उपमा नारायणाला दिली आहे. जसा एखादा तमाल वृक्ष त्याच्यावर खूप भृंग असतात, भ्रमर असतात आणि त्या भ्रमरांमुळे वृक्ष शोभायमान दिसतो, तसं लक्ष्मीच्या एका सुखद सुरम्य दृष्टिक्षेपाने जे नारायण शोभायमान दिसतात आणि असा जिचा नारायणाला शोभायमान करणारा दृष्टिक्षेप आहे, असा त्या लक्ष्मीची ती दृष्टी माझ्यावर पडो आणि माझं कल्याण करो. अशी महालक्ष्मीची एक अप्रतिम स्तुती यामध्ये आहे श्रोते हो. स्तोत्रसंपदा विपुल आहे. मी चमचाभरसुद्धा उचललेलं नाही आपल्याला द्यायला, वेळेच्या मर्यादा आहेत. शंकराचार्यांच्या चरणी पुन्हा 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 कोटिशः शिरसाष्टांग नमस्कार करून इथेच थांबूया. पुढच्या एखादं गाणं घेऊन भेटूया. इत्यलम.